मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की सगळ्यांनी आपापल्या विभागाचे बिल या ठिकाणी मांडले. महाराष्ट्रातही विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवली आणि निवडणूक लढवत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की विधानसभेत भाजपाचं सरकार जर का आलं तर नक्की आम्ही पूर्णपणे कर्जमाफी शेतकऱ्यांची करू. आज चार महिन्याचा कार्यकाल लोटला, सगळे निवडून आले, मंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. आपण पाहिलं असेल जलजीवन योजनेच्या बाबतीत अनेक लोकांनी स्मृती स्मृती सुमनं या ठिकाणी उधळली, पण मी आवर्जून या ठिकाणी सांगितलं जे जे भाजपवाले जलजीवन योजनेच्या बाबतीत बोलत आहे, खरंच जलजीवन योजना ही कार्यान्वित होत असताना प्रामाणिकपणे काम करताय का याचं उत्तर छाती ठोकपणे प्रत्येक बसलेल्या सदस्यांनी या ठिकाणी दिलं पाहिजे. आपण पाहताय की जलजीवन योजनेमुळे अतिशय वाईट अशी परिस्थिती ग्रामीण भागातली झाली, सगळे रोड त्या ठिकाणी तोडून टाकले, पण कुठल्याही पद्धतीच्या पाणी नळाला अजूनपर्यंत आलं नाही. फक्त हर घर नल हर घर जल ही योजना फक्त कागदोपत्री ठीक आहे, पण अजूनपर्यंत कार्यान्वित आजही ही योजना झालेली नाही. प्रधानमंत्री पीक विम्याच्या बाबतीत जर का बोलायला गेलं तर पीक विम्याचा एकही रुपया अजून शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि छाती ठोकपणे आपण सगळेजण सांगत आहे की या योजनेमुळे आपल्या सगळ्यांना लाभ मिळालेला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या बाबतीत जर का विचार करायचा झाला तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागाच्या रस्त्याची व्यवस्था ही अतिशय वाईट आहे. त्यातल्या त्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते हे थोडेफार तरी बरे आहे, पण ग्रामविकासचा जर का आपण विचार केला तर ग्रामविकासच्या रस्त्याची अवस्था ही अतिशय वाईट आहे. म्हणून मी आपणास सांगू इच्छितो की जो आमदार म्हणून निवडून जातो त्याला पंचवीस पंधराचा असो, पन्नास चौपन्नचा असो किंवा तीस चौपन्नचा निधी हा त्या ठिकाणी मिळतो, पण खासदारांची परिस्थिती त्यापेक्षाही वाईट आहे. म्हणून खासदारांना काही ना काही निधी त्या ठिकाणी ग्रामविकासमधून तरी आपण द्यावा अशी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात उन्हाळ्यात पाण्याची अवस्था देखील तशीच आहे. अत्यंत गंभीर समस्या ही पाण्याची असून पावसाळ्यात मात्र अनेक ठिकाणी पुरामुळे गावाचे तसेच शेतीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. नदीमध्ये बारमाही पाणी राहण्यासाठी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना नदीजोड योजनेची अंमलबजावणी त्यांनी केली होती आणि तीच योजना आजही कार्यान्वित करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आजही सरकार गंभीर नाही. माझी आपणास विनंती आहे की नदीजोड योजना अभियानाअंतर्गत सर्व नद्यांना एकमेकांशी जोडल्या तर पाण्याची समस्या दूर होऊन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सिंचन व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या बाबतीत आपण जर का विचार केला तर महाराष्ट्र हा मोठ्या प्रमाणात कोळसा उत्पादन करणारा राष्ट्र राज्य म्हणून त्या ठिकाणी आहे. त्यातल्या त्यात माझी लोकसभा ही मोठ्या प्रमाणात कोळसा, खनिज आणि वीज निर्मिती करणारा जिल्हा आहे. अनेक डब्ल्यू सी एलच्या माइन्स त्या ठिकाणी मंजूर होत असतात. माइन्स मंजूर झाल्यानंतर आपण पाहिलं की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी माइन्समध्ये जातात त्यांना महाराष्ट्रात आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण हे मुख्यमंत्री असताना सात लाख ही पडीत जमिनीला आठ लाख रुपये कोरडवाहू जमिनीला आणि दहा लाख रुपये हे सिंचित जमिनीला मोबदला मिळत होता. आजपर्यंत तो मोबदला कायम आहे. माझी आपणास विनंती आहे की पडीत जमिनीला अठरा लाख रुपये, वीस लाख रुपये ही कोरडवाहू जमिनीला आणि सिंचित जमिनीला किमान बावीस लाख रुपये तरी आपण त्या ठिकाणी दिले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण अरे या ठिकाणी बोलत असताना मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटते की दहा वर्षापासून आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रात आणि इतरही ठिकाणी दहा वर्षापासून सामान्य लोकांचे जीवन समृद्ध बहुराज्य सरकार संस्था, मैत्रेय, सहारा व इतर संस्थांमध्ये गुंतवणूक करणारे अनेक लोक आपण पाहिले. या गुंतवणूकदारामध्ये मोलमजुरी करणारे मजूर, गावखेड्यातील गरीब कुटुंब, सेवानिवृत्त कर्मचारी या सर्वांनी आपलं जीवन या ठिकाणी व्यतीत केलं. आर्थिक कमाई ज्यांची अतिशय अल्पशी अशी आहे अशा लोकांनी, सेवानिवृत्त कर्मचारी या सर्वांच्या जीवनभराची केलेली आर्थिक कमाई यात इन्व्हेस्ट केली. पण आपण पाहिलं की महागाईच्या काळामध्ये या सर्व गरीब कुटुंबाला आर्थिक अडचण भासत आहे.
माननीय सदस्य सुश्री इकरा चौधरी जी.
कमीत कमी या लोकांचा जो सहारा ज्यांनी ज्यांनी पैसा इन्व्हेस्ट केला अशांची समस्या आपण.
है नहीं ना? माननीय सदस्य श्री गुरमीत सिंह नीप जी.
मेरे ही है.